shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी gurupushyamruthyog जुळून आलेला आहे. हा योग उशिरा रात्री अकरा वाजून एकतीस मिनिटांनी सुरू होणार आहे. तो दुसऱ्या दिवशी म्हणजेच सत्तावीस सप्टेंबर रोजी शुक्रवारी सकाळी सहा वाजून एकतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. गुरुवार दत्तगुरूंचा आणि gurupushyamruthyog देवी लक्ष्मीची कृपा मिळवून देणारा आहे. gurupushyamruthyog हा अतिशय शुभ मानला जातो. या मुहूर्तावर शुभ कार्य केली जात नाहीत, परंतु शुभ गोष्टीचा शुभारंभ निश्चितच केला जातो. या मुहूर्तावरती सोने खरेदी केले असता धनसंपत्तीमध्ये वाढ होते. या दृष्टीने हा सुवर्ण योग महत्त्वाचा आहेच. याशिवाय यंदा हा gurupushyamruthyog पितृपक्षात आलेला आहे, त्यामुळे या दिवसाचं महत्त्व आणखीनच वाढलं आहे. या दिवशी अनेक सेवा व उपाय केले जातात. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या पितृपक्षातील गुरुपुष्यामृत योगावरती तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे तुम्हाला असलेले सर्व दोष, तुमच्या मार्गात येणाऱ्या सर्व अडचणी, आयुष्यात असलेलं दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल आणि तुमच्या घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, gurupushyamruthyog म्हणजेच गुरुपुष्य नक्षत्र योग. आपल्या भारतीय संस्कृतीप्रमाणे हा योग सर्वात शुभ योग म्हणून ओळखला जातो आणि हा योग पितृपक्षामध्ये जरी आलेला असला तरी देखील काही शुभ गोष्टींची खरेदी तुम्हाला नक्कीच उद्याच्या दिवशी करता येणार आहे. याशिवाय पितृपक्षामध्ये हा योग आल्यामुळे तुम्हाला असलेले सर्व दोष नाहीसे करण्यासाठी उद्याच्या दिवशी काही सेवा व उपाय देखील केले जातात. या दिवशी गुरुमंत्र आणि देवाचे नामस्मरण तसेच इतर सर्व धार्मिक आध्यात्मिक कार्य केल्यास सेवेकऱ्यांना अत्यंत लाभ होतो. या मुहूर्तावरती दानधर्म करून अधिक पुण्य पदरात पाडून घेता येते. तसे केल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद लाभून घरामध्ये भरभराट होते. याशिवाय आपल्याला असलेले सर्व दोष, ज्यामुळे आपल्या प्रगतीमध्ये नेहमी अडथळे येतात, आपल्या मनासारखं काहीही होत नाही, प्रत्येक कार्याची सुरुवात केल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागतो, खूप दिवसापासून मनात असणाऱ्या इच्छा पूर्ण होत नाहीत, मग ते घराविषयीची इच्छा असेल, तुमच्या मुलांविषयीची इच्छा असेल किंवा तुम्हाला नोकरी व्यवसायामध्ये भरभराट हवी असेल, घरामध्ये आर्थिक स्थैर्य नांदावं असं वाटत असेल, कारण आपण सर्वजण कष्ट मेहनत करतो तो घरामध्ये पैसा यावा यासाठी, पण खूप कष्ट करून, मेहनत करूनही तुमच्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळत नसेल, तुमची प्रगती होत नसेल, तुमच्या मुलांची प्रगती होत नसेल, त्यांना त्यांच्या कार्यामध्ये यश मिळत नसेल, नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी तुमची भरभराट होत नसेल, तर यासारख्या अनेक समस्या आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला असलेल्या दोषामुळे असू शकतात. मग हे दोष आपल्या घरामध्ये असलेली नकारात्मकता किंवा वास्तुदोष असू शकतात किंवा आपल्याला असलेले पितृदोष असू शकतात. म्हणूनच पितृपक्षात आलेल्या या गुरुपुष्यामृत योगावरती हे काही उपाय करून आपण या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या आयुष्यामधून हळूहळू नाहीशा करू शकतो. एकदाच उपायामुळे फरक जाणवत नाही, पण सातत्याने हे उपाय केल्यामुळे नक्कीच आयुष्यामध्ये फरक पडतो आणि तुम्हाला या उपायांमुळे अनुभूती देखील येते. आणि पितृदोष असतील तरी देखील आपल्याला अनेक अडचणींचा सामना आयुष्यामध्ये करावा लागतो. आणि उद्या तर पितृपक्षात आलेला हा गुरुपुष्यामृत योग आहे, त्यामुळे प्रत्येकाने उद्याच्या दिवशी आवर्जून हा उपाय करावा. गुरुपुष्यामृत नक्षत्र हे गुरुवारी येतं आणि गुरुवारचा थेट संबंध हा गुरुग्रहाशी आहे. आपला गुरुग्रह बलवान करायचा असेल तर मग आपल्याला ह्या काही गोष्टी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. त्यासाठी उद्या पहाटे लवकर उठायचं आहे. शक्य झालं तर ब्रह्ममुहूर्तावरती आंघोळ करण्याचा प्रयत्न करा. ब्रह्ममुहूर्ताचं महत्त्व तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाही, कारण या वेळेमध्ये केलेल्या कोणत्याही कार्याची सिद्धी जी आहे ती तुम्हाला फळ प्राप्त करून देणारी असते. पण प्रत्येकालाच ब्रह्ममुहूर्तावरती उठून हा उपाय करणं शक्य नाही, कारण घरामध्ये असलेले इतर सदस्य आंघोळ करेपर्यंत वेळ होऊ शकतो. त्यामुळे मग तुम्ही हा उपाय उद्या सकाळी ब्रह्ममुहूर्तापासून ते सकाळी आठच्या आत सर्व सदस्यांनी करायचा आहे. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये उद्या ह्या वस्तू तुम्ही आवर्जून टाकायच्या आहेत. तर उद्या तुम्हाला पहाटे लवकर उठल्यानंतर आंघोळी आधी काही गोष्टी करायच्या आहेत, जसं की घराची साफसफाई असेल. उद्या गुरुपुष्यामृत नक्षत्र आहे, तर उद्या घरामध्ये हळदीचे अनेक उपाय केले जातात, ज्यामध्ये उद्या हळदीच्या पाण्याने अंगणामध्ये सडा टाकावा, त्यानंतर आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ पुसून घ्यावं, घराची स्वच्छता करूनच मग तुम्हाला आंघोळीला जायचं आहे. बघा, उद्याच्या दिवशी जर तुम्हाला शक्य झालं तर थंड पाण्याने आंघोळ करण्याचा प्रयत्न करा, कारण तसंही पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करण्याला महत्त्व असतं. गंगेवरचं पाणी जे आहे ते थंड असतं, पण थंड पाण्याने आंघोळ करणं शक्य नसेल तर तुम्ही थोडंसं कोमट पाणी काढायचं आहे. आणि आंघोळीसाठी पाणी काढल्यानंतर काही महत्त्वाच्या वस्तू ज्या गुरुपुष्यामृत नक्षत्राचे अनेक पटीने तुम्हाला लाभ करून देतील, याशिवाय पितृपक्षात हा gurupushyamruthyog आल्यामुळे पितृदोषापासूनही तुम्हाला या वस्तू टाकल्यामुळे लाभ होईल. आणि या वस्तू टाकण्यासोबतच आंघोळीच्या नियमांचं देखील तुम्हाला पालन करायचं आहे, तरच तुम्हाला या उपायाचा लाभ होईल. तर पहा, उद्याच्या दिवशी सगळ्यात पहिली वस्तू जी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे ती म्हणजे गंगाजल. कारण उद्याच्या दिवशी पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करण्याला महत्त्व आहे. गंगेवर जाऊन स्नान करणं शक्य नाही, त्यामुळे एक चमचाभर गंगाजल तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. गंगाजल तुम्हाला कुठल्याही जवळच्या एखाद्या देवाचं साहित्य जिथे मिळतं त्या दुकानामध्ये मिळून जाईल, किंवा तुमच्या घरामध्ये जर पूर्वीपासूनच भरून ठेवलेलं गंगाजल असेल तर त्यातलं एक चमचाभर तुम्ही गंगाजल आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे.
गंगाजल टाकल्यामुळे आपल्याला असलेले सर्व दोष नाहीसे होतात. आणि दुसरी वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये उद्या गुरुपुष्यामृत नक्षत्र असल्यामुळे टाकायची आहे ती म्हणजे चिमूटभर हळद. हळदीचा संबंध हा गुरुग्रहाशी आहे. हळद पाण्यामध्ये टाकल्यामुळे आपला गुरुग्रह बलवान होतो आणि गुरुग्रह बलवान असेल तर आपण कोणत्याही संकटातून किंवा विघ्नामधून आपण सहज बाहेर पडू शकतो. आपली प्रत्येक इच्छा जी आहे ती पूर्ण होते. म्हणून चिमूटभर हळद आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर तिसरी वस्तू बघा, पितृपक्ष सुरू आहे, त्यामुळे आपल्याला असलेले दोष नकारात्मकता घालवण्यासाठी चिमूटभर काळे तीळ देखील आपल्याला उद्याच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. बघा, पितृपक्षामध्ये काळ्या तिळांचं अतिशय महत्त्व आहे. काळे तीळ जे आहे ते पितरांचं खाद्य मानलं गेलं आहे. त्यामुळे पितृपक्षामध्ये आलेल्या या गुरुपुष्यामृत योगावरती आपल्याला चिमूटभर काळे तीळ आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत आणि ह्या तीनही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. सांगितल्याप्रमाणे आंघोळीचे काही नियम आहेत, कारण आंघोळ करत असताना आपण जे वस्त्र अंगावरती ठेवलेले असतात त्या वस्त्रावरून जे पाणी खाली पडतं ते पाणी पिऊन आपले पूर्वज तृप्त होत असतात, कारण आपल्या बाथरूममध्ये देखील पूर्वजांचा वास असतो. त्यामुळे कधीही निर्वस्त्र होऊन आंघोळ करू नये. यामुळे देखील आपल्याला अनेक प्रखर पितृदोषाचा सामना करावा लागतो. त्याचबरोबर आंघोळ करत असताना आधी तुम्हाला उजव्या खांद्याहून पाणी घ्यायचं आहे, त्यानंतर डाव्या खांद्याहून पाणी घ्यायचं आहे आणि त्यानंतर डोक्यावरून पाणी घ्यायचं आहे. उद्या गुरुपुष्यामृत असल्याने तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत आंघोळ करायची आहे. असा हा प्रभावी उपाय उद्या पितृपक्षात आलेल्या गुरुपुष्यामृत योगावरती तुम्ही आवर्जून करायचा आहे. यामुळे तुम्हाला या उपायाचा अनुभव येईल, तुम्हाला असलेले सर्व दोष, तुमच्या मार्गामध्ये येणाऱ्या अडचणी दूर होतील आणि तुमची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हायला लागेल. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.